मित्रांनो जवळपास नऊ हजार पाचशे म्हणजे दहा हजाराच्या आसपास मित्रांनो या ठिकाणी मेगा भरतीला सुरुवात झाली. विशेष म्हणजे ही परीक्षा तुम्ही मराठीमधून देऊ शकता. पुरुष उमेदवार, महिला उमेदवार दोन्ही पण या ठिकाणी अर्ज करू शकतात. अर्ज सुरू झालेले आहेत मित्रांनो. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याचे ड्रॉबॅक काय आहेत, हे तर झाले प्लस पॉईंट, परंतु प्रत्येक भरतीचे काहीतरी ड्रॉबॅक असतात. कुणी फॉर्म भरायला पाहिजे का आहे, झटपट नोकरी पाहिजे तर हे उत्तम आहे आपल्यासाठी. संपूर्ण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. स्किप बिलकुल करू नका, शेवटपर्यंत माहिती पाहणे. तुम्हाला तुम्ही जर मला पर्सनली विचारलं की या वर्षामध्ये कशाची तयारी करू तर मी सांगेल रेल्वे भरतीची, कारण रेल्वे भरतीची मित्रांनो या ठिकाणी या वर्षभरात भरपूर मोठी मेगा भरती आहे. त्यासाठीच आपण रेल्वे भरतीचे क्लासेस मित्रांनो सुरू केलेले. सरळ सेवेचे पण या ठिकाणीच तुम्हाला दोनशे नव्याण्णवमध्ये दोन्ही पण कंटेंट भेटणार आहे, रेल्वे भरती आणि सरळ सेवा. डेली लाईव्ह क्लासेस असतात मित्रांनो. लाईव्ह नाही पाहू शकला तर तुम्ही रेकॉर्डेड पाहू शकता. Live plus recorded one year याची व्हॅलिडिटी आहे. तर जे विद्यार्थी अजून जॉईन करायचे राहिले असतील तर या नंबरला काय करायचं, आपण फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. तर रेल्वे भरती तर मी एवढं तुम्हाला का सांगत असतो, कारण ही परीक्षा सुद्धा मित्रांनो तुम्ही मराठीमधून देऊ शकता. पहिलं फक्त हिंदी आणि इंग्लिशच होते, आता आपण मराठीमधून सुद्धा देऊ शकता. आणि रेल्वेने पहिल्यांदाच मित्रांनो पहिल्यांदाच रेल्वेच्या इतिहासामध्ये रेल्वेने विद्यार्थ्यांची एवढी काळजी केली की वर्षभराचं कॅलेंडर, ॲन्युअल कॅलेंडर त्यांनी सुरुवातीलाच या ठिकाणी जारी केलेलं आहे आणि त्यानुसार ते परीक्षासुद्धा घेत आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं जानेवारी, मार्च, एप्रिल, जूनमध्ये त्यांनी एल पी आणि टेक्निशियन सांगितले होते, तर याच्या नऊ हजार जागा आल्या, याच्या पाच हजार जागा आल्या. सांगितलं नसताना सुद्धा आर पी एफच्या रेल्वे प्रोटेक्शन फोर्स ओके याच्या साडेचार हजार जागा भरल्या गेल्या. म्हणजे एवढ्या सगळ्या जवळपास वीस हजार जागा तर भरल्या गेल्या. आता टेक्निकलचा भाग संपला. आता पुढचं जे राहिलेलं आहे अर्ध वर्ष ते आहे नॉन टेक्निकलचं. नॉन टेक्निकल म्हणजे ज्यांचं प्लेन दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन कोणत्याही शाखेतून आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, तर त्यांच्यासाठी मित्रांनो जुलै, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, डिसेंबरमध्ये भरपूर संधी आहेत. जसं की ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी एन टी पी सी म्हणजे non technical popular popular category याच्यामध्ये स्टेशन मास्टरसारखी चांगली या ठिकाणी पस्तीस हजार सुरुवातीचं वेतन असतं, प्लस भत्ते म्हणजे तुमच्या हातामध्ये चाळीस पंचेचाळीस हजार पहिल्याच महिन्यामध्ये येत असतात. तर ही चांगलं वेतन आहे मित्रांनो. वेतनाची ही N T P C graduate लेवलची आहे. आता ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं नाही, ज्यांचं फक्त बारावी झालं आहे, तर त्यांच्यासाठी मित्रांनो एन टी पी सी या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट म्हणजे यासाठी टी सी वगैरे ट्रेन क्लर्क यासारखी पदं असतात चांगली चांगली, तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी त्याची तयारी आतापासून करू शकता. ज्युनियर इंजिनिअरिंग आहे, पॅरामेडिकल आहे. लेवल वनचं म्हटलं तर ही ऑक्टोबर डिसेंबरमध्ये येणार असं रेल्वेने सांगितलेलं आहे. दहावी पासवरून ही भरती असणार आहे. तर हे रेल्वेने पहिल्यांदाच मित्रांनो टाइम टेबल डिक्लेअर केल्यामुळे आपल्याला आसानी झालेली आहे. आणि अभ्यास कसा करावा, आता मराठीमध्ये तर एवढ्या क्वालिटीची पुस्तकं जी सेंट्रलच्या तोडीला तोड देतील असं मित्रांनो आता तरी माझ्या निदर्शनास आलेली नाहीत. मग मी काय केलेलं आहे, तुमच्या हे दोनशे नव्याण्णवची काही तुम्हाला बॅच तुम्ही जॉईन केल्यानंतर तुम्हाला मागील दहा वर्षाचं सर्व रेल्वेचा ॲनालिसिस करून रेल्वेचा डिटेल सिलेबस मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. याचे नोट्स तुम्हाला देतो, याचे लाईव्ह क्लास, याचे रेकॉर्डेड क्लास, याच्यावरती आधारित टेस्ट, हे सगळं दोनशे नव्याण्णवमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठेही एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला एवढं क्वालिटी कंटेंट भेटणार नाही, एवढा मित्रांनो विश्वास मी तुम्हाला देतो. हे सगळे जवळपास पाचशे तेवीस पॉईंट मॅथ, रिजनिंग, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या सगळ्यांवर मी आधारित हे सगळ्यांचे मिनी टॉपिक मागील दहा वर्षाचं रिसर्च करून मी तुम्हाला काय केलं, मराठीमध्ये कंटेंट दिलं आहे, मराठीमध्ये लाईव्ह क्लास, मराठीमध्ये रेकॉर्डेड क्लास हे सर्व तुम्हाला दिलेलं आहे.
पाचशे तेवीस टॉपिक यामध्येच तुम्हाला इन्क्लूड आहेत. तर live class, record class, notes, test हे फक्त सगळ्यात फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये उपलब्ध आहे. तर नक्की तुम्ही याचा विचार करा. रेल्वे भरतीसाठी मित्रांनो नक्की तुम्ही काय करू शकता, आतापासून तयारी करू शकता आपल्या EXAMWADI. तर जे विद्यार्थी जॉईन करायचे राहिले असतील नक्की जॉईन करा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्यावरती तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. तुम्हाला हे तर ठीक आहे, आम्ही रेल्वेचा तर अभ्यास चालू करू, लाखो जागा येत असतात, वर्षभराचं त्यांनी कॅलेंडर चालू केलं, पण आज आम्ही कोणता फॉर्म भरू शकतो? तर आज मित्रांनो आपण जवळपास दहा हजार जागा नऊ हजार पाचशे प्लस आहे, तर ती माहिती घेणार आणि ही सुद्धा परीक्षा मराठीमधून देऊ शकता आणि याला प्रिलिम्सला फक्त गणित आणि बुद्धिमत्ता आहे. ओके, याच्याबद्दल मी बोलणार आहे, पॉझिटिव्ह बोलणार आहे, काय याचे ड्रॉबॅक काय आहेत, प्लस निगेटिव्ह पॉईंट काय असू शकतात ते पण याच्याबद्दल आपण पाहणार आहोत. तर ही जी रिक्रुटमेंट आहे मित्रांनो I B P S तर्फे आलेले आहे. ठीक आहे, I B P S तर्फे आलेलं आहे. ग्रामीण बँकेतील ही रिक्रुटमेंट आहे. ग्रामीण बँक आहे, रिजनल रुरल बँक. ठीक आहे, रिजनल रुरल बँक म्हणजे ग्रामीण बँकेतील ही परीक्षा आहे. विशेष म्हणजे ही परीक्षा तुम्ही मराठीमधून देऊ शकता, मराठीमधून, त्यामुळे याचा पण काय ताण घेऊ नका. याचे सुद्धा क्लास आहे, जसं रेल्वेचे एकदम माफक फीमध्ये महाराष्ट्रात कुठंही नाहीत एवढ्या मित्रांनो कमी फीमध्ये एवढं क्वालिटी ज्या पद्धतीने आपण रेल्वेसाठी दिलेलं आहे त्याच तुलनेने आपण आमची टीम हे बँकेसाठी सुद्धा मित्रांनो त्या आपल्या हे जे कमी फीमध्ये क्लासेस आहेत ते सुरू करत आहे. त्यामुळे हा व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये भेटून जाणार आहे. बघा आता हे बँकेचे जे क्लासेस आहेत जे की मी तुम्हाला दहा हजार जवळपास जागा आहे ते सांगितलेलं आहे. तर ह्याचे जे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे सात तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत, म्हणजे कालच याचे फॉर्म सुरू झालेले आहेत मित्रांनो. सत्तावीस जूनपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि विशेष म्हणजे झटकीपट नोकरी, यामध्ये तुम्हाला झटकीपट जर नोकरी पाहिजे असेल तर हा उत्तम जॉब आहे. झटकीपट म्हणजे कसं बघा, ह्यांचं संपूर्ण शेड्यूल यांनी या ठिकाणी दिलेलं आहे स्क्रीनवर, संपूर्ण शेड्यूल. झटकीपट म्हणजे बघा आता जूनमध्ये तुम्ही फॉर्म भरले, ठीक आहे, त्यानंतर तुमची ही जी काही एक्झाम आहे ज्याची याची दोन एक्झाम असतात, एक प्री एक्झाम असते आणि एक मेन्स असते. मग प्री एक्झाम लगेच मित्रांनो या ठिकाणी जूनमध्ये फॉर्म भरलं की जुलै ऑगस्टमध्ये लगेचच पुढच्या महिन्याचे प्री एक्झाम होणार, लगेच त्याचा रिझल्ट मित्रांनो पुढच्या त्याच्या महिन्यामध्ये काय होणार, याचा रिझल्ट लागणार. कधी? ऑगस्टमध्ये याचा रिझल्ट लागणार, म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये परीक्षा होणार आणि लगेच ऑगस्टमध्ये प्रीचा रिझल्ट पण लागणार. रिझल्ट लागला की लगेच मेन्सची एक्झाम असते मित्रांनो सप्टेंबरमध्ये. आता सप्टेंबरची एक्झाम झाली की लगेच याचा जो रिझल्ट आहे तो लगेच ऑक्टोबरमध्ये लागणार, म्हणजे एकही महिना हे गॅप देत नाहीत आणि वर्षानुवर्षे चालत आले. असं नाही की हे ह्याच वर्षी राबवतात, हे वर्षानुवर्षे एवढ्या क्विकमध्ये प्रोसेस राबवतात. त्यामुळे ज्याला वाटतं की मला तात्काळ जॉब पाहिजे आहे तर ते याचे जाऊ शकतात, परंतु याचं कष्ट पण तसंच आहे, मी पुढं पुढं सांगणार आहे याचं कष्ट किती महत्त्वाचं आहे. ठीक आहे, कारण हे काय साधा सुद्धा मित्रांनो याची मेहनत खूप आहे. दिसाय सिलेबस छोटा दिसला तरी पण याचा कट ऑफ, याची जी काय स्पर्धा भयंकर आहे. ठीक आहे, त्यामुळं मी रेल्वेचं तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे. रेल्वेचं त्या तुलनेत जागा जास्त असतात आणि त्या तुलनेत स्पर्धा कमी असते. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर याचं मित्रांनो या ठिकाणी काही परीक्षांसाठी इंटरव्ह्यू आहे वगैरे वगैरे, परंतु आपण ज्यासाठी भरणार आहे त्याच्यासाठी मित्रांनो एकासाठी इंटरव्ह्यू आहे, दुसऱ्यासाठी नाही. ओके, एम टी एस आणि ऑफिसर ह्या दोन आहेत, तर एम टी एसला इंटरव्ह्यू नाही, फक्त दोनच आहेत, प्री आणि मेन्स. आणि डायरेक्ट मित्रांनो या ठिकाणी जानेवारीमध्ये तुमच्या हातामध्ये रिझ नियुक्तीपत्र येतात, तुम्हाला जॉईनिंग दिलं जातं. तर या ठिकाणी आपण बघू शकता, तर एवढी क्विकमध्ये प्रोसेस असणार आहे. जसं की ही जी ग्रामीण बँक आहे. ऑल इंडियामध्ये मित्रांनो याची रिक्रुटमेंट होत असते. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ग्रामीण बँक आहेत ते जर आपण या ठिकाणी बघितलं तर महाराष्ट्र ग्रामीण बँक एक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता महाराष्ट्र ग्रामीण बँक एक आहे आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँक एक आहे. ठीक आहे, आता हे जर जागा आपण तुम्हाला जागा जर दाखवल्या दिसायला जरी तुम्हाला या ठिकाणी नऊ हजार पाचशे प्लस म्हणजे जवळपास दहा हजार जर जागा दिसत असल्या तरी ऑल इंडियासाठी आहेत हे लक्षात ठेवा, ऑल इंडियासाठी. मग यामध्ये पहिलं पद जे आहे मित्रांनो हे ऑफिस असिस्टंट लेवलचं पद आहे, मल्टीपर्पज ऑफिस असिस्टंट. मग ऑफिस असिस्टंटसाठी महाराष्ट्राला जर या ठिकाणी जागा बघितल्या तर महाराष्ट्राला जागा किती आहेत, तशा बाकीच्या राज्यापेक्षा जास्तच असतात. या ठिकाणी आपण बघू शकता टोटल जागा जर महा यासाठी बघितला तर ह्या मित्रांनो महाराष्ट्रासाठी जागा आहे. ठीक आहे, मग किती आहेत या ठिकाणी जर आपण बघितलं तर नव्याण्णव आणि त्र्याहत्तर एम टीसाठी आहे. आणि ऑफिसरसाठी जर आपण बघितलं तर ऑफिसरसाठी मित्रांनो या ठिकाणी या जागा आहे. ठीक आहे, ऑफिसरसाठी जर या ठिकाणी बघितलं या दोन बँकामध्ये तर या ठिकाणी एकोणपन्नास आणि पंच्याहत्तर ह्या या ठिकाणी डिवाइड होऊन जागा आलेल्या आहे. टोटल जागा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहे. तर ह्या आहेत. आता यूट्यूबवर तुम्ही मोठे मोठे आकडे जर पाहत असला तरी पण हा पण विचार का करायचा, कारण याची फॉर्मची फी भरपूर आहे मित्रांनो. रेल्वेला जसं एकदम शंभर रुपयेची फी असते आणि ती पण तुमची रिटर्न केली जाते. ओके, ओपनसाठी थोडी जास्त असते मित्रांनो, I think चारशे साडेचारशे, परंतु ती परीक्षा जर दिली तुम्ही रेल्वेची तर ती तुम्हाला माघारी दिली जाते, आपल्या आपल्या खात्यामध्ये रिटर्न केली जाते. परंतु बँकेचं तसं नाही, म्हणून मी तुम्हाला फोडून सांगतोय, कोणीही उगीचच दिशाभूल होऊ नये. आता हे दोनच पोस्ट आहेत, कारण खाली जर आपण बघितलं स्केल वन ऑफिसर वगैरे त्यासाठी अनुभवाची गरज आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण नाही बोलायचं. आपल्यासाठी फक्त दोनच आहेत, कोणकोणत्या तर एक म्हणजे मित्रांनो ऑफिस असिस्टंट हां आणि ऑफिसर स्केल वन, यासाठी अनुभवाची काय आवश्यकता नाही, यासाठी फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे. तर ह्या दोनच या ठिकाणी मी तुम्हाला ज्या जागा सांगितलेल्या आहेत तर ह्या दोन जागा आपल्या आपण भरू शकता. बाकीचे खाली जे आहे स्केल टू वगैरे वगैरे तर यासाठी काय पाहिजे, अनुभव पाहिजे आहे. तुम्ही म्हणा ठीक आहे आम्ही भरतो, पण याचे सेंटर कुठं कुठं असतात, तर सेंटर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे एवढ्या ठिकाणी काय मित्रांनो याचं एक्झाम सेंटर असणार आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, ठीक आहे इथपर्यंत तर ठीक आहे, पण वय काय आहे वय, तर वय जर आपण बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी एम टी एससाठी म्हणजे ऑफिस असिस्टंटसाठी जर वय बघितलं तर या ठिकाणी आपल्याला काय पाहिजे, अठरा ते अठ्ठावीस, कमीत कमी अठरा पाहिजे, जास्तीत जास्त अठ्ठावीस पाहिजे आहे. या ठिकाणी एज रिलॅक्सेशन पण आपापल्या कॅटेगरीनुसार असतं. तसंच ऑफिसर स्केल वनसाठी काय पाहिजे, अठरा ते तीस वर्षापर्यंत या ठिकाणी आपल्याला वयोमर्यादा पाहिजे आहे. तर या दोन्ही पोस्टसाठी मग पात्रता काय लागते ते पण बघूया, शैक्षणिक पात्रता. पण त्याच्या अगोदर सूट किती असते, तर सूट जर आपण बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी एस सी एस टीसाठी मित्रांनो पाच वर्ष सूट आहे, ओ बी सीसाठी या ठिकाणी आपण या ठिकाणी तीन वर्ष सूट आहे. जे पी डब्ल्यू डीमध्ये आहेत मित्रांनो, पी डब्ल्यू बी डीमध्ये दिव्यांग व्यक्ती त्यांच्यासाठी दहा वर्ष या ठिकाणी सूट दिलेली आहे. एक्स सर्व्हिसमॅन यासाठीच आपण या ठिकाणी बघू शकता सूट आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागतं, तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला अगोदर सांगितले की दोन पोस्टसाठी आपण फॉर्म भरू शकता.
जसं की या ठिकाणी ऑफिस असिस्टंटसाठी जर बघितलं मल्टीपर्पजमध्ये आहे तर आपल्याला बॅचलर डिग्री पाहिजे कोणत्याही याच्यामध्ये, आर्ट असेल, सायन्स असेल, कॉमर्स असेल, कोणत्याही फॅकल्टीमध्ये कोणत्याही शाखेमधील आपल्याला काय पाहिजे, ग्रॅज्युएशनची या ठिकाणी डिग्री पाहिजे आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. सोबतच आपल्याला लोकल लँग्वेज येणं गरजेचं आहे, म्हणजे मराठी येणं या ठिकाणी कंपल्सरी आहे महाराष्ट्रासाठी. ओके, लोकल लँग्वेज या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की ती यायलाच पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला कॉम्प्युटरचं नॉलेज पाहिजे, चालवायला पाहिजे बाबा, बेसिक नॉलेज तरी कॉम्प्युटरचं पाहिजे आपल्याला, हे आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, डिझायरेबल आहे, त्याचं कॉम्प्युटर नॉलेजचं काय ताण घेऊ नका. ओके, तसं काय तिथं इसेन्शियल नाही. आणि आपण मोबाईल चालवता अँड्रॉइड म्हणजे तुम्हाला मोबाईलचं नॉलेज आहे म्हणजे कॉम्प्युटरचं बऱ्यापैकी नॉलेज आहे, त्याचं काय घाबरायची गरज नाही. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर स्केल वनसाठी काय पाहिजे मित्रांनो, या ठिकाणी तर या ठिकाणी आपल्याला बॅचलर डिग्रीज पाहिजे आहे, कोणत्याही शाखेतील तुम्हाला या ठिकाणी चालेल. सोबतच ज्यांचं मित्रांनो या ठिकाणी प्रेफरन्स दिला जाईल म्हणजे प्राधान्य कोणाला दिलं जाईल तर यांचं ॲग्रिकल्चर झालं आहे, हॉर्टिकल्चर, फॉरेस्ट झालं आहे, ॲनिमल हजबंडरी हजबंडरी व्हर्ट त्यानंतर वेटरनरी सायन्स असेल, ॲग्रिकल्चर इंजिनियर असेल. ओके, यामध्ये ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी थोडंसं त्यांना प्रेफरन्स म्हणजे समजा दोघांमध्ये समान समान मार्क मिळाले तर या लोकांना काय केलं जाईल, उचललं जाईल, तुम्हाला रिजेक्ट केलं जाईल. ठीक आहे, म्हणजे ह्याला प्रेफरन्स म्हटलं जातं. तर त्याचा काही जास्त ताण घेऊ नका, हे फक्त समान मार्क मिळाल्यानंतर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. ठीक आहे, ज्यांचं या ठिकाणी हे यामध्ये क्वालिफिकेशन आहे. बाकी दोन्हीसाठी पण अनुभवाची काहीसुद्धा गरज नाही. या ठिकाणी अनुभवाचे रकाने दोन्हीसाठी पण रिकामे आहेत, त्यामुळं त्याचा ताण घेऊ नका. अनुभव जे आहे त्या दोन्हीसाठी पण लागत नाही, फ्रेशर विद्यार्थी भरू शकतात. बाकी खालचे जे पोस्ट आहेत मित्रांनो यांना अनुभवाची गरज आहे, बँकेतील अनुभवाची या ठिकाणी गरज आहे, दोन वर्ष एक वर्ष, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल जास्त आता यामध्ये माहिती देणार नाही. ज्यांना अनुभव असेल ते टेलिग्रामवरती पी डी एफ टाकतोय, तिथून तुम्ही पाहू शकता. परंतु जे फ्रेशर आहे त्यांच्यासाठी मी संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगत आहे. सगळ्यात अगोदर जागा का सांगितलं मित्रांनो, कारण हे बघा बँकेचा जॉब आहे, त्या ठिकाणी अभ्यासक्रम तर ठीक आहे तुम्ही करचाल, परंतु या ठिकाणी फी जास्त असते मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं फी जर बघितलं तर किती आहे, एक तर तुम्हाला आठशे पन्नास फी आहे, प्लस वरून एकशे पंच्याहत्तर या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, त्याची एक्झाम फी या ठिकाणी घेतलेली आहे, म्हणजे जवळपास हजाराच्या घरामध्ये ही फी जाते. त्यामुळे विचारपूर्वक हा फॉर्म भरा, म्हणून मी रेल्वेवरती प्राधान्य देतो. आणि अभ्यास जर म्हणाल तर या ठिकाणी प्री आणि मेन जसं मी तुम्हाला दोन सांगितलं तर प्रीला फक्त दोनच आहेत, रिजनिंग आणि अंक या ठिकाणी न्यूमेरिकल ॲबिलिटी म्हणजे मॅथ आणि रिजनिंग दोनच आहे या ठिकाणी. ओके, आणि मीडियम तुम्ही मराठीतून देऊ शकता, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. दोन्हीचं चाळीस चाळीस प्रश्न म्हणजे ऐंशी प्रश्न असतात मित्रांनो या ठिकाणी, आणि ऐंशी मार्क तुम्हाला असतात. वेळ जो असतो तो वेळ खूप कमी असतो, म्हणजे फक्त पंचेचाळीस मिनिटामध्ये ऐंशी प्रश्न सोडवायचे असतात. बघा किती फास्टमध्ये किती प्रॅक्टिसची गरज आहे हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि आपण क्लास याच दृष्टीने तुम्हाला सुरू करतोय लवकरच, बँकिंगचे सुद्धा भरपूर प्रॅक्टिस तुमच्याकडून करून घेणार. फी रेल्वेची जशी फी आहे तशीच एकदम माफक फी असणार आहे. मॅथ आणि रिजनिंगवरतीच भरपूर या ठिकाणी आपण भर देणार आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी स्केल वनसाठी पण तोच सिलेबस आहे, फक्त याची काठीण्य पातळी जास्त असते. मेन्सला फक्त या ठिकाणी काय होतं मग जनरल अवेअरनेस वाढतं आणि लँग्वेज असते, हिंदी किंवा इंग्लिश दोन्हीपैकी एक लँग्वेज तुम्ही चूज करू शकता. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे.
तुम्ही मला असं थंबनेलवरती लिहिलं होतं मराठीमध्ये परीक्षा देऊ शकता. ओके, मग कुठे मित्रांनो, जसं की मगाशी तुम्हाला स्टार हे दाखवलं होतं, तर स्टारचा अर्थ काय होतो, तर प्रत्येक राज्यासाठी त्यांनी ठरवून दिलेल्या आहेत भाषा. मग आपण महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर चार भाषेमध्ये पेपर देऊ शकतो महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी. तर आपण मराठीमध्ये आपण या ठिकाणी पेपर देऊ शकता, हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर महाराष्ट्रासाठी आपण या ठिकाणी मराठीतून पेपर देऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो I B P S R R बीची संपूर्ण या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. हे टाइम टेबल आहे. लास्ट डेटची वाट पाहू नका, जर फॉर्म भरायचा असेल तर लवकर भरा आणि याचे बँकेचे क्लासेस जर लावायचे असेल तर मला व्हॉट्सअप करा. मी जशी बॅच सुरू होईल तशी मी तुम्हाला यूट्यूबला तर देईलच. ओके, सध्या प्लॅनिंग सुरू आहे, लवकरच अगदी माफक फीमध्ये प्रत्येकाला कसं परवडेल या दृष्टीने आपण बँकेचे सुद्धा मराठीतून क्लासेस सुरू करणार आहे. तुर्तास मित्रांनो रेल्वे भरतीवरती पूर्ण जीव ओतलेला आहे. रेल्वे भरतीची संपूर्ण या ठिकाणी तयारी आपण करून घेत आहोत. नोट्स एकदम टू the point, असं नाही की फापट पसारा तुम्हाला द्यायचा आहे, म्हणून तुमचा वेळ वाचवण्यासाठी मित्रांनो हे टू the point notes जे काढलेले आहेत, एकदम रिसर्च करून काढलेले ह्या नोट्स असणार आहेत. सर्व विषयावरती पाचशे तेवीस पॉईंट या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत सर्व विषयाचे. त्यामुळे नोट्स भेटतील, live class, recorded class, test हे सगळं तुम्हाला फक्त आणि फक्त किती भेटते भेटते दोनशे नव्याण्णवमध्ये. त्यामुळे रेल्वेची संधी सोडू नका. दहावी बारावी ग्रॅज्युएशनवरून तुम्ही रेल्वेच्या भरत्या देऊ शकता. डिसेंबरपर्यंत भरत्याच भरत्या आहेत. ओके, जर तुम्हाला वाटत असेल की मला सध्या ह्या भरत्याबद्दल काही माहिती नाही तर बिंदास तुम्ही काय करू शकता मित्रांनो, या नंबरवरती कॉल करू शकता. ठीक आहे, या नंबरवरती किंवा रेल्वेची मी कोणती भरती देऊ शकतो, माझा ह्या हा क्वालिफिकेशन झालेला आहे, तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. तर हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की नक्की लाईक करा. ओके, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. आणि रेल्वेचे क्लासेस अवश्य जॉईन करा, कारण एवढ्या कमी फीमध्ये मित्रांनो केवळ आपल्यासाठी सुरू केलेले आहेत, तर त्याला नक्की तुम्ही सपोर्ट करू शकता. ओके, तर या ठिकाणी थांबूया. नक्की जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद.